विड्यांच्या पानांचा सुगंधी मसाला पान मोदक एकदम मस्त असं चवीला पण खूप मस्त बाहेर मिळतो तसा मसाला पान आपण घरी बनवणार आहोत. गणपती बाप्पासाठी मसाला पानांचा मोदक आपण घरी तयार करणार आहोत. बनवायला घेऊया. एक वाटी भरून आपण मसाला बडीशोप घेतलेली आहे. एक वाटी भरून टुटी फ्रुटी घेतलेली आहे. कलर कलरची टुटी फ्रुटी घेतलेली आहे आपण. दोन वाटी भरून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. पान, सुपारी, कात, चुना आणि गुलकंद घेतलेला आहे. तर बनवायला घेऊया. पान, सुपारी, कात हे एकत्र केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडीशी सुपारी आपण बाजूला काढून घेऊया आणि बाकीची मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याचे देठ पण काढू शकताय. तर मी यामधले निम्याचे देठ काढणार आहे. तर हे पान आपण देठासहित मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुकडे केलेले आहेत. तर वाटून घेऊया. वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे आपण पान भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आठ पानं मी वाटून घेतलेले आहेत, तर थोडेसे कमी वाटतात म्हणून हे अजून एक मी चार पानं वाटून घेणार आहे. तर याची पण आपण पेस्ट करून घेऊया, थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे, काढून घेऊया. तर सर्व पान वाटलेलं आपण काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडासा चुना टाकायचा आहे आपल्याला. तर थोडासा चुना टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण वाटताना पानालाच आपल्या कात पण होती, त्यामुळे सर्व मिक्स करून घेऊया. कात आणि चुना थोडासाच टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या जिभेला चरचर करणार नाही. तर एक मोठा चमचा भरून आपण इथे गुलकंद घेतलेला आहे. टुटी फ्रुटी टाकून घेऊया. तर इथे मी दोन कलरच्या टुटी फ्रुटी घेतलेल्या आहे, लाल आणि हिरवा. एक वाटी भरून आपण मसाला बडीशोप घेतलेली आहे, ते पण टाकून घेऊया. आणि दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर एक खोबऱ्याचा किस फुल भरून घेतलेला आहे वाटी आपण गच्च. सर्व मिक्स करून घेऊया आपण.
तर आपण हा मसाला पान हाताने सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला पान हा सर्व एकत्रित होईल आपल्या बडीशोप मसाल्यामध्ये. तर गुलकंद, बडीशोप आणि टुटी फ्रुटी टाकल्यामुळे अगदी मसाला पानला एकदम मस्त अशी चव येते खाताना सुद्धा. तर अशा प्रकारे आपण मिक्स करून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण मिक्स केलेला आहे. तर हा मसाला पान आपण दहा ते पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, जेणेकरून हे सर्व आपलं थंड होईल. थंड झाल्यानंतर करूया आपण. तर यामध्ये एक चमचाभर आपल्याला मध टाकायचा आहे. मध टाकून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया. तर हे मध आपण सर्व मिक्स करून घेऊया. अशाच प्रकारे केले तर आपल्या मसाला पानला पाणी सुटतं, मग ते सर्व खाली येतं. त्यामुळे आपल्याला हे सर्व मिक्स केल्यानंतर पंधरा मिनिट फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. तर सर्व आपला मसाला पान एकत्रित झाले आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे पंधरा मिनिट थंड करायला ठेवूया फ्रीजमध्ये. तोवर दुसरी तयारी करूया आपण. ताट घेतलेलं आहे रिकामी, त्यामध्ये एक फुलपात्रभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये चवीनुसार थोडंसं एक चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाणी घेतलेलं आहे. तर थोडासा आपण हिरवा कलर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. कलर टाकून आपल्याला हे गव्हाचं पीठ घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपाती करतो तसं आपल्याला पीठ मळायचं नाही इथे. चपातीसाठी आपण जे पीठ मळून घेतो तसं आपल्याला पीठ अजिबात मळायचं नाही. तर आपल्याला घट्ट असा आपला पिठाचा गोळा तयार करायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पाण्यामध्ये सुद्धा कलर टाकलेला आहे आणि पीठ सर्व आपण घट्ट मळून घेऊया. पिठाचा असा घट्ट गोळा तयार करून घेणार आहोत आपण आता. आणि पातळ पण करायचं नाही, घट्टसर असा आपला इथं गोळा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आपल्या मसाला पानला फ्रीजमधून आपण काढलेला आहे, थंड झालेला आहे, पंधरा मिनिट झालेले आहेत. तर छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. तर बाकीचे सर्व पिठाचे अशा प्रकारचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत मसाला पान बनवण्यासाठी.
तर अशा प्रकारे सर्व पिठाचे गोळे आपण तयार करून घेणार आहोत छोटे छोटे. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती चाळणी लावून ठेवलेली आहे. तर एक गोळा घेतलेला आहे, हाताने चपटा करायचा आहे त्या गोळ्याला आणि बोटाच्या सहाय्याने त्याची अशी गोल पारी तयार करायची आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण बोटाच्या सहाय्याने पारी तयार करत आहोत मोदक करण्यासाठी. तर अशी एक वाटी तयार केलेली आहे आपण. तर या वाटीमध्ये आपण मसाला पान भरणार आहोत. तर मी छोटे छोटेच मोदक इथे तयार करणार आहे, तुम्ही हवं त्या आकाराचे करू शकताय. तर सर्व आपण अंगठ्याच्या सहाय्याने आतमध्ये दाबून घेऊया. तर कडनी हे आपण बोटाच्या सहाय्याने आपण पारी वर उचलत आहोत, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण पुरण भरताना कसं भरतो तसं इथे आपल्याला मसाला पान भरून घ्यायचा आहे. आणि त्यास आपला अगदी छोटासा इथं मसाला पान मोदक तयार झालेला आहे. तर याला कळे वगैरे काही पाडलेले नाही, साध्या पद्धतीने आपण इथे मसाला पान मोदक तयार करत आहोत. बाकीचे मोदक पण अशाच प्रकारे आपण तयार करून घेणार आहोत. न पाडता. तर इथे सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. अकरा मोदक इथे तयार करून घेतलेले आहेत. ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया आपण. तर तूप लावून घेऊया ताटाला. तर यामध्ये आपल्याला मोदक ठेवून घ्यायचे आहेत एक एक करून. तर सर्व तूप लावून घेतलेलं आहे आपल्या ताटाला, तर मोदक ठेवून घेत आहोत. तर एकदम छोटे छोटे मस्त असा आपला मसाला पान मोदक इथं तयार झालेले आहेत, सर्व काढून घेतलेले आहेत आपण. तर आपलं पाणी पण गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. हे ताट आपण ठेवून घेऊया चाळणीमध्ये, झाकण लावून घेऊया. झाकण लावलेलं आहे, पंधरा मिनिट वाफवून घेऊया. पंधरा मिनिटानंतर बघूया आपण. तर आपले इथं पंधरा मिनिटे झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर मस्त इथे आपले मोदक वाफलेले आहेत. काढून घेऊया, गॅस बंद करूया आणि थंड करायला ठेवूया. तर आपले मोदक थंड झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर मस्तपैकी इथे आपला मसाला पान मोदक तयार झालेला आहे. तर गणपती बाप्पासाठी इथे आपण मसाला सुगंधी पान असा मोदक तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर कलर टाकल्यामुळे आपले इथं गव्हाच्या पिठाचे मस्त असे मसाला पान मोदक उकडीचे तयार झालेले आहेत. एवढं मिश्रण उरलेलं आहे आपण. तर आता या मोदकाच्या साहाय्याने आपण मसाला पान बनवणार आहोत. तर या साच्याला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि मसाला पान तयार केलेले सर्व आपण साच्यामध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे आपण साच्यामध्ये मसाला पान मिश्रण सर्व भरून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. तर याला आता आपण झाकून घेऊया. तर अशा प्रकारे झाकून घेतलेलं आहे. तर आता बोटाच्या सहाय्याने आपल्याला यामध्ये दाबून आपल्याला मिश्रण भरायचं आहे मसाल्या पानचं. तर इथे मस्तपैकी आपलं मिश्रण भरत आहोत आपण. तर एकदम असा मोठा हा आपला मसाला पान मोदक तयार करत आहोत आपण इथे. तर आपलं दाबून झालेलं आहे, भरून झालेलं आहे मसाला पान साच्यामध्ये. तर साच्यामध्ये आपला मसाला पान भरून होत आलेला आहे. तर आता आपण मसाला पान काढून घेऊया साच्याच्या बाहेर. साचा उकलूया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपला मसाला पानाचा मोदक इथे तयार झालेला आहे. तर किती एकदम मस्त आणि भारी दिसतोय आपला मसाला पान मोदक तयार झालेला आहे. बाकीचे पण अशाच प्रकारे आपण बनवून घेऊया. तर इथे सर्व आपले मसाला पान मोदक तयार होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर एकदम बाहेर जसं मिळतं मसाला पान तसं इथं आपले मसाला पानची टेस्ट आलेली आहे आणि एकदम मस्त असे आपले मसाला पान मोदक तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर असे आपले मोदक इथे मसाला पानाचे तयार झालेले आहेत. तर गव्हाच्या पिठाचे उकडलेले सुगंधी मसाला मोदक आणि आपले फक्त मसाला मोदक तयार झालेले आहेत इथं बनवून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बनवून बघा. सुगंधी मसाला पान मोदक आणि सुगंधी उकडीचे मसाला पान मोदक दोन्ही एकाच पद्धतीने तयार केलेले आहेत, बनवून बघा. तर आता आपण सुगंधी पानांचा उकडीचा असा मसाला पान मोदक आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. धन्यवाद.